पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण येथे 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक सुरेश पुप्पल यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रगीत व राज्यगीताचे गायन झाले. तसेच भारत माता की जय चे नारे देण्यात आले. संविधान वाचन व विद्यार्थ्यांकडून कॉपीमुक्त शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक करताना प्राचार्य युवराज मेटे यांनी संविधानातील विविधतेतून एकता हे मूल्य रुजवणे आपले कर्तव्य आहे, तर प्रदूषणमुक्त भारत करण्याचा संकल्प आपण करूयात असे सांगितले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मेरा मुल्क मेरा देश हे देशभक्तीपर गीत संजीव बोरला व अमर बुरगुल यांच्या मार्गदर्शनाने सादर केले. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर संगीत कवायत सादर केली. तसेच रोमहर्षक मानवी मनोरे करण्यात आले. त्यासाठी बसवराज हिटनळ्ळी, मंदार खैरे यांचे मार्गदर्शन लाभले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू अशा वेगवेगळ्या भाषेतील विविध विषयांवरील भित्तीपत्रकांचे अनावरण करण्यात आले. यासाठी प्रशालेतील महेश गावसाने, सपना मोरे, प्रियांका महिंद्रकर, अमर बुरगुल, विजय गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी आनंद धोत्रे, आरजू मुल्ला, आदित्य बोल्लू, देविका बत्तुल, अनिका कनकी या विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनावर आपले मनोगत व्यक्त केले. प्रशालेतील सहशिक्षिका शुभांगी माने व अनुप्रीता हजारे यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांनी संविधान नाटिका सादर केली. शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनींनी देश रंगीला रंगीला हे गीत सादर केले. माधुरी कुलकर्णी व लक्ष्मी द्यावनपल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली आठवी ब व इयत्ता सातवी अ तील विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर रिमिक्स गीते सादर केली. तेलुगू माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी गायत्री लचमापुरे, प्रियांका महिंद्रकर यांच्या मार्गदर्शनाने पाडुदमा स्वेच्छा गीतम हे राष्ट्रध्वज फडकवताना गायले जाणारे गीत सादर केले. अध्यक्षीय समारोपात दशरथ गोप यांनी विद्यार्थ्यांना आंबेडकरांचे जीवन चरित्र वाचा, घटनेबद्दल माहिती घ्या असे आवाहन केले. तसेच देशाबद्दलचे कर्तव्य पालन करताना स्वतःपासून सुरुवात करा असे सांगितले. याप्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात विद्यार्थी प्रतिनिधी सत्यजित धुमाळ व विद्यार्थिनी प्रतिनिधी स्वरांजली मंजुळे यांना खाऊ वाटप करण्यात आले. प्रशालेच्या पर्यवेक्षिका प्रणिता सामल यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख रुपाली क्षीरसागर यांनी केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.